हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बनवून ऐका आपल्या म्हणजे आता काल का नाही होते बघा नागपंचमी ना नाक ते होतं भाऊ बनवून काल नाग पंचमी होती. तर भाऊ बहिणींनो आता म्हणजे लईच ते आलत्या बरं का टिपण्या कमेड आलं आहे. तर आता बाबा भाऊ बहिणींनो आज काय न नव्हतं बरं का मला काम. मग आज निवांत आहे. उद्यापासून काम आहे जायचं आता उद्यापासून कामाला मला. काय बाबा बनवून लागतंय काय ना का बघायला असं इथं बसलं बसलं जमतं का इथं बा इथं बसून जमत नाही घरी बसून. आता भाऊ बहीण आता असे लयच आलते बरं का कमेंट आलं आहे की राजेभाऊ तू तिकडं जाऊ नको असं तसं कर तिथं राहा त्यांना बी तेवढा बरं वाटेल दाजींना काकाला म्हणजे मोठ्या बहिणीला. तर भाऊ बहिणींनो तर राहायचं बी काय ना बरं का तिकडे त्याने पण राहू द्या. भाऊ बहिणींनो आपल्या यायचं असं होतं या आणि ते मी एकटा एक मला एकट्याला एवढं काय समजत नाही बरं का. आता म्हणजे एकट्याला मला लगेच लगेच मला भीती वाटते आईला काय झालं झालं की भाऊ बहिणी थोडं तरी. मग काय झालं बाप भाऊ बहिणींनो एवढा मोठा काल सण असून या आम्ही स्वयंपाक नाही केला आमच्या पात पोळ्या तसलं काय नाही केलं कारण की आपल्या आईला एवढं म्हणजे वा वाटत नाही बरोबर का. आईला म्हणजे आईला आपल्या लगेच होतंय लगेच होतंय काय ना काय. तर भावा बहिणींनो राहायचं बी काय विषय नाही ते ना तिकडं बरं का. पण आता इथं आपल्या आईचा हातपाय लगे वाटत आहे वाकडा तिकडं. भाऊ बहिणींनो तर आईला पण लगेच लगेच कोण को को कोण सकट नाही आईला तिकडं नाही न्यायला कुठं दवाखान्यात. भाऊ बहीण डॉक्टर मानलं तर या तेवढं तेवढं तुमचे ते संपल्या का नाही गोळ्या इकडे इकडे लिंबू होतं या दवाखान्यात या परतच्याला. भाऊ मग अजून तिकडं जायचं आहे बघा दवाखान्यात जायचं अजून भाऊ बहिणींनो. कुठल्या कुठं डोक्याला मी एकटा एकटा मी ते करू हँडल करू हँडल. भाऊ बनवून आपल्या आईनं काय ना काय काय ना काय आपल्या आईला होतं या.
लय बघा लय उकाडतंय आमच्याकडं. आता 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 बरं का, आता बरं का, आता पाऊस लगेच निघून गेला भाऊ बहिणींनो. नाही राहायचं का नाही नाही बरं का भाऊ बहिणींनो. पण आता विषय कसा आहे, आता आपल्या आईला असं होतंय आणि तर मी एकट्याची माझी एकट्याची आपदा. तर भाऊ बहिणींनो गाडी असं गाडी आपल्यापेक्षा आहे बरं का. आता हिला काय जास्त कमी झालं बिल म्हणजे लगेच हिला दवाखान्यात तिला न्यायचं म्हणलं भाऊ बहिणींनो. इथं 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 असा व्याकडं तरी कोण ना कोणी तर इथं पाहिजे भाऊ बहिणींनो. त्याशिवाय होत होत नाही ब काय सगळं होत नाही भाऊ बहिणींनो. आणि माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच भाऊ बहिणींनो, आणि त्याने इथं राहू द्या पण त्या त्याचं काय ना भाऊ बहिणींनो. पण आपल्या आईला काय जास्त जास्त कमी झालं बिल ब भाऊ ब ब हे काय म्हणणार बा भाऊ बहिणींनो, काय आव्यामुळं असं झालं. तर भाऊ बहिणींनो आपल्याला एक एक काय बी होतं या, म्हणजे एक एक काय बी त्याला होतं. आणि तुम्ही काय म्हणताय तिथं त्याला म्हणताय आहे का नाही बाबा बहीण. आता मला कळत आहे ते यांचा झालं आहे ते त्या दाजीतला. पण भाऊ बहिणींनो इथं मा मा- माहिती आहे इथं तिथं कोण सकट नाही, म्हणजे फक्त आपलं ते दाजी एकटं एकटंच त्यांच्या त्या इथं. भाऊ बहिणींनो रात्री का झालं तुम्हाला तुम्हाला खोटं बोलत नाही माझ्या भाऊ बहिणींनो. रात्री का नाही आपल्या इथं रात्री हातपाय वाकडं झालं भाऊ बहिणींनो. म्हणजे मी गेलतो इथे जवळ गेलतो बसायला बरं का मी. आणि आपल्या इथं हातपाय झालं हात हात वाकडं झालं भाऊ भाऊ बहिणींनो, हातपाय झालं वाकडं. आलं मी आलं मी दार उघडलं बघितलं लाईट लावलं बा भाऊ बहिणींनो. तर आईचा हातपाय वाकडं झालं तर अक्षरशः भाऊ बहिणींनो मला काय समजा नाहीच, म्हणजे मी काय करून काय नको भाऊ बहिणींनो. मी तिकडं मला मला पळायचं मला नव्हतं कळत भाऊ बहिणींनो, जाऊ कुठून कुठून नका जाऊ. आणि ह्याला उठवून जाऊ भाऊ बहिणींनो. ती तर ज समजे माणसं झोपली होती भाऊ बहिणींनो. मग आईच म्हणते मग आई मग आई काय म्हणली मला, आई म्हणली भाऊ बनवून नका जाऊ म्हणली कुठं नाही म्हणलं एवढं काय झालं मला. म्हणलं भाऊ बनवून म्हणलं आजच मला म्हणलं कोण नाही आणि असं होतंय म्हणलं बोला. मग काय म्हणलं काय जास्त झालं पण म्हणलं बाबा भाऊ बहिणींनो आपल्याला म्हणलं आहे का म्हणलं कोण.
त्याच्या भाऊ बहिणी इतकं लागते का नाही काळजी, आता काय करू भाऊ बहिणींनो. मी तर तिकडं जातो का नाही, तिकडं जातो बघा मी कामाला. तर मला भाऊ मला कसं वाटतं भाऊ बहिणींनो, अरे तिकडं आई एकटे असेल, झोपले असेल का, म्हणजे का असं वाटतं मला भाऊ बहिणींनो. मला नेमाजो काम नेमाजो घरी, असं आहे माझं भाऊ बहिणींनो. त्यातनं तरी भाऊ बहिणींनो मला का नाही म्हणजे मला घरी काय नाही बरं का भाऊ बहिणींनो, पण असं कुठं कामाला बाहेर गेला का नाही मला आईची इतक्या लय काळजी असते ना बापा भाऊ बहिणींनो, लय काळजी असते लई. आजच आम्ही दोघं आहे भाऊ बहिणींनो, आणि इथं कोण सगळं बघा सगळं कोण त्याला नसतं. ह्याला काय जे जस्किम जस्किम झाल्यावर आणि कोणा आपल्याला सांगत येतावा असं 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 जा झालं म्हणून. त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो मी काय लयशी लय मी काय ते घेत नाही, सिरियसली घेत नाही कामाचं. भाऊ बहिणी आज उद्या हिला काय झालं बिलं म्हणजे मला मला तवा कोण आहे तवा. आम्ही आपलं आम्ही दोघं आहे भाऊ बहिणींनो. मला क- असलं का मी जातो कामाला, नसलं बसतो घरी. आणि आता भाऊ बनवून आपल्या याला आता आपल्याला साखर बी वाढली, बी पी वाढलाय. त्यातनं भाऊ बनवून तिला मी आवरतोय सावरतोय भाऊ बहिणींनो. याच्यापाशी कोण ना बाबा आता ह्याला लय म्हणजे गरज आहे ते त्याच्यापाशी त्याच्यापाशी थांबायची. भाऊ बनवून अक्षरशः मला रात्री इतकं वाईट वाटलं का नाही. आता म्हणलं हिला काय जास्त कमी झालं तर म्हणलं माझं कसं व्हायचं या. भाऊ बनवून आपलं आधीच आपलं असं झालं झालं वाटोळं झालेलं आहे, हे झालं या. आप आपल्याला एकाचा एकाचा बी आपल्याला त्यांना हात म्हणजे आपल्याला आधार नाही भाऊ बहिणींनो. एकाचा बी आपल्याला आधार नाही, काय नाही काय नाही कोणाचा. जे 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 भाऊ बहीण आपल्या आपल्या ते बी त्याच्या आपल्या आपल्या ह्याच्यात आहे ती ना नातामध्ये परपंचामध्ये भाऊ बहिणींनो. तर माझा परपंच काय जा झाला बी मोडला बी भाऊ बहिणींनो. उलट मला बी वाटलं भाऊ बहिणींनो चांगलं होईल, आईच्या हाताखाली कोण ना कोण येईल भाऊ बहिणींनो. तेवढ्या आयला बी आपल्या ते होईल, मदत होईल. पण काय ना भाऊ बहिणींनो, फार समजा समजा परपंचात वाटोळं झालं बघा भाऊ बहिणींनो माझ्या.
त्यात नाही भाऊ भाऊ बहिणींनो, वेळात वेळ वेळेत वेळ मी प- काढतो भाऊ बहिणींनो. आणि आईला का नाही म्हणजे सावरतो हे करतो भाऊ बहिणींनो. आता हिला आता हिला चालू होते आहे ते गोळ्या बिळ्या भाऊ बहिणींनो. त्याच्यामुळे भाऊ बहिणींनो मी काही रिस्क घेत नाही काय म्हणजे ह्याची. असलं काम जायचं काम, नसलं काम आपलं घरी बसायचं. आणि भाऊ बहिणी तर कसं करणार माझ्या तिला म्हणजे तिला बघायला जे जे आपल्या आपल्या प्रपंचामध्ये आहे ते आहे ते बघा गुतले गुतल्यावानी. लय बडा भाऊ बहिणींनो, त्याला सा सांगवते काय म्हणते, आम आम्हाला काय सांगू नको सांगू नको. तर जाऊ दे भाऊ बहिणींनो, तर त्यांच्या परपंच ज्यांच्या त्यांच्यासोबत माझी आई माझ्या जन्म तिनं जे जन्म तिनं मला घातलं जन्माला याला, माझं कर्तव्य भाऊ बनवून त्याला नीट बघण्याचं करण्याचं ते मी पार पा पाडतोय भाऊ बहिणींनो. काय ना भाऊ बहिणींनो, काय असेल ते ते देवाच्या हातामध्ये भाऊ बहिणींनो. मग रात्रीची जी अवस्था बघितली होती भाऊ बहिणींनो, मला इतकं मला इतकं मला काय करून काय नको झालं बघा रात्री. एवढं त्याची तब्येत झालं ते बा भाऊ बहिणींनो डाऊन जाते डाऊन, काय करून काय नको झालं बघा मला भाऊ बहिणींनो, असं झालं असं. त्याला म्हणतो भाऊ बहिणींनो नका तू तू हे तू करत जाऊ, काय काय होत नाही काय तू तू अजिबात तू तू नको घ्यायला जाऊ. पण ते काय ऐकत नाही भावा बहिणींनो. आता मी आता आहे तर काय ना भावा बहिणींनो, पण ह्याच्या माघारी माझं लय म्हणजे लय हाल आहे बघा लय. आणि मला एकाचं बी मला पाठवून पण नाही कोणाचा बाबा बहिणींनो, आधार नाही कोणाचा, काय नाही काय नाही बघा. तिच्या आपापल्या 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 बघतात भाऊ बहिणींनो, कोण लक्ष लक्ष देत नाही, कोण काय करत नाही काय नाही बघा. ती जी आई होती ती आमची आजी ती पण नाही तर ते पण गेली तिच्या बहिणीकडं. ते बा भाऊ बहिणींनो मला असं वाटतंय आता खातोय पितोय म्हणजे ते होतं भाऊ बहिणींनो, पण आईच्या माघारी माझं कसं व्हायचं हे माझ्या डोक्यात राहून दिवस मा माझ्या डोक्यात भाऊ बहिणींनो रासून दिवस हे चालतं या असं. बाबा आता आपण चालतो खातोय पितोय मस्त पैकी राहतोय, पण हाय तेवर आपली त्या माघार आपलं कसं व्हायचं ना भावा बहिणींनो, ते आप आपल्याला माहिती. एवढं असून का सकट नाही फायदा बा भाऊ बहिणींनो, एकाच फायदा नाही. ही काय तर वाज वतेली लढतेली पाच सहा दिवस गप बसतेली, पण मला तर सतत आठवण आईची राहील ना, काय माझ्यासाठी काय केलं तर काय नाही, असं असं राहील भाऊ बहिणींनो माझ्या लक्षात. जाऊ दे भावा बहिणींनो, समजाच्या पाठीशी देव असतो. स्वामी समर्थाने तिची म्हणजे तिचे काय असते ना भाऊ बहिणींनो, तिला आजारी ते निघून जावं भाऊ बहिणींनो, एवढीच माझी अपेक्षा आहे देवाकडून. मला दु दुसरं काय सकट नको.